चर्चेचा अंतिम निष्कर्ष येण्या अगोदरच लगेच मेटेताई ह्या फडणवीसांच्या भेटीला गेल्या आणि लोकांमध्ये पुन्हा उलट चर्चा सुरू झाली आणि साशंकता निर्माण झाली की यामध्ये फडणवीस काय खेळी करत आहेत किंवा मेटेताईंच्या माध्यमातून काहीतरी वेगळी खिचडी शिजत आहे, अशा चर्चेला उधाण आणि शंकेला सुरुवात झाली. दोन मराठा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. अशा वेळी मराठा मतांचं विभाजन होणार का आणि मराठा समाज नेमका कोणाच्या पाठीशी बहुमताने उभा राहील हा प्रश्न समोर येतो. कारण मराठा समाजाच्या दृष्टीने दोन्हीही उमेदवार हे तुल्यबळ आहेत, परंतु त्यातली त्यात ज्योतिताई मेटे यांच्याविषयी विश्वासार्हता अधिक प्रमाणामध्ये आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या पारड्यामध्ये त्यांच्याविषयी असलेली सहानुभूती देखील आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचा उच्च शिक्षितपणा, समजदारपणा हाही महत्त्वाचा आहे. परंतु मराठा समाजाला कुठली तरी एक भूमिका निश्चितपणे घ्यावी लागणार आहे. त्या दृष्टीने जर बघितलं तर मराठा समाज संपूर्णपणे बजरंग बाप्पाच्या पाठीशी जरी राहिला तरी बजरंग बाप्पा हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात, मात्र निवडून येऊ शकत नाही. अगदी त्याच पद्धतीनं केवळ मराठा समाजाच्या मतावरती ज्योतिताई मेटे या निवडून येऊ शकत नाही. मराठा समाज हा त्याच्याच बाजूने असेल ज्या बाजूनं मराठा उमेदवार निवडून येण्याची शक्यता असेल. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा मताचं विभाजन होणार का आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर एकजीव झालेला, एकमत झालेला मराठा समाज राजकीयदृष्ट्या विभागला जाईल का आणि या सर्वांच्या पाठीमागे देवेंद्र फडणवीसांची खेळी यशस्वी झाली का, या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आज आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सर्वात अगोदर भाजपच्या वतीनं pankaja mundhe यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर बराच वेळ गेल्यानंतर महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीची असलेली चर्चा चालू राहिली आणि त्यांचा जागा वाटपाचा तिढा हा चर्चेचा विषय होऊन राहिला आणि तो शेवटपर्यंत काही सुटला नाही. आणि याच दरम्यान अगदी शेवटी शेवटी कुठलीही चर्चा नसताना, कुठलीही तयारी नसताना शिवसंग्राम लोकसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा देखील नसताना केवळ दोन दिवसामध्ये वातावरण तयार करण्यात आलं. तशा व्हॉट्सॲप फेसबुकवरून पोस्ट प्रसारित झाल्या आणि लागलीच मेटेताई पवारांच्या भेटीला गेल्या. भेटीला गेल्यानंतर त्यांच्यात काय चर्चा झाली माहीत नाही, परंतु मेटेताईंनी घेतलेल्या पत्रकार परिषदेनुसार एवढंच कळतं, अगोदर तिकीट जाहीर करा आणि नंतर शिवसंग्राम शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन होईल, सामील होईल किंवा महाविकास आघाडीसोबत येईल, या अटीवर त्या लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून तयार झाल्या. या चर्चेचा अंतिम निष्कर्ष येण्या अगोदरच लगेच मेटेताई ह्या फडणवीसांच्या भेटीला गेल्या आणि लोकांमध्ये पुन्हा उलट चर्चा सुरू झाली आणि साशंकता निर्माण झाली की यामध्ये फडणवीस काय खेळी करत आहेत किंवा मेटेताईंच्या माध्यमातून काहीतरी वेगळी खिचडी शिजत आहे, अशा चर्चेला उधाण आणि शंकेला सुरुवात झाली. चार दोन दिवसाचा वेळ गेल्यानंतर शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा यांची उमेदवारी महाविकास आघाडी करून जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर ज्योतिताई मेटेंनं पत्रकार परिषदेद्वारे हे जाहीर केलं की आपल्याला जरी उमेदवारी मिळाली नसली तरी आपण शिवसंग्राम पक्षाच्या वतीनं स्वबळावरती निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. आता प्रश्न हा आहे की या ठिकाणी दोन मराठा उमेदवार रिंगणामध्ये आहेत, अशा वेळी मराठा मतांचं विभाजन होणार का आणि मराठा समाज नेमका कोणाच्या पाठीशी बहुमताने उभा राहील हा प्रश्न समोर येतो. कारण मराठा समाजाच्या दृष्टीने दोन्हीही उमेदवार हे तुल्यबळ आहेत, परंतु त्यातली त्यात ज्योतिताई मेटे यांच्याविषयी विश्वासार्हता अधिक प्रमाणामध्ये आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या पारड्यामध्ये त्यांच्याविषयी असलेली सहानुभूती देखील आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचा उच्च शिक्षितपणा, समजदारपणा हाही महत्त्वाचा आहे. परंतु मराठा समाजाला कुठली तरी एक भूमिका निश्चितपणे घ्यावी लागणार आहे. त्या दृष्टीने जर बघितलं तर मराठा समाज संपूर्णपणे बजरंग बाप्पाच्या पाठीशी जरी राहिला तरी बजरंग बाप्पा हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात, मात्र निवडून येऊ शकत नाहीत. अगदी त्याच पद्धतीनं केवळ मराठा समाजाच्या मतावरती ज्योतिताई मेटे या निवडून येऊ शकत नाही, कारण विभाजन फक्त मराठा मतांचं होईल असा विचार करण्यापेक्षा मुस्लिम मतदान आणि बहुजन वंचित आघाडीचं मत हे निर्णायक ठरणार आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीनं जर उमेदवार दिला नाही आणि या दोघांपैकी एकाला जर बहुजन वंचित आघाडीनं पाठिंबा दिला तर त्या उमेदवाराचं पारडं जड होईल आणि त्याची निवडून येण्याची शक्यता ही जास्त असेल.
आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीचं मत हे महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून या ठिकाणी Prakash Ambedkar यांची भूमिका ही महत्त्वाची असणार आहे. आणि त्याचबरोबर मराठा समाज हा जरांगे पाटील सांगतील त्या दिशेनं वळणार आहे. आणि जरांगे पाटलांनी स्पष्टपणे यापूर्वीच जाहीर केलेलं आहे की ज्या लोकांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, ज्या सत्तेतील नेत्यांनी आंतरवली सराटी येथे गोळीबार केला, लाठीचार्ज केला, त्यांना पाडा, त्यांना सत्तेतून पायउतार करा, हा संदेश त्यांनी यापूर्वीच दिलेला आहे. त्यामुळे मराठा समाजाला वेगळं असं काही सांगण्याची आता आवश्यकता नाही. आणि म्हणून मराठा समाज हा त्याच्याच बाजूने असेल ज्या बाजूनं मराठा उमेदवार निवडून येण्याची शक्यता असेल. आणि म्हणून केवळ दोन उमेदवार झाले म्हणून समाज हा त्याच्या पाठीशी जाणार नाही. आणि म्हणून मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीनं विभाजन झालं, ज्या पद्धतीनं अपयश आलं, त्या पद्धतीनं यावेळी मात्र होणार नाही अशी शक्यता वाटते. आणि म्हणून यामध्ये मुस्लिम समाज आणि बहुजन वंचित आघाडी यांची भूमिका ज्या दिशेने असेल त्या दिशेनं मराठा समाज देखील त्यांच्यासोबत असेल. या तीन समुदायाच्या एकत्रीकरणाशिवाय महाविकास आघाडीचा उमेदवार असो अथवा शिवसंग्रामचा उमेदवार असलेल्या ज्योतिताई मेटे असो, यांना विजय प्राप्त करणं हे शक्य होणार नाही. हेच या निमित्तानं हीच चर्चा लोकांमध्ये चर्चिली जात आहे. राहिला प्रश्न pankajatai mundhe यांचा. pankajatai mundhe यांना वंजारा समाज सोडता इतर समाजामध्ये सकारात्मक चर्चा दिसून येत नाही आणि म्हणून ही निवडणूक एकतर्फी किंवा बहुमताच्या दिशेनं जाणं अशक्य आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये घडणाऱ्या घडामोडी आणि राजकीय परिस्थिती यावरती सर्व अवलंबून असणार आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.